आजचा जो बायोडाटा आहे तो एका वेल सेटल आणि सरकारी नोकरी असणाऱ्या हँडिकॅप मुलाचा आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीची कोणतीही मुलगी किंवा तुम्ही स्वतः जर का लग्न करू इच्छित असाल तर हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि तुम्हाला आवडल्यास किंवा तुमच्या ओळखीचे कोणतीही मैत्रीण असेल ज्यांना या अपेक्षेतील स्थळ चालत असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. मुलाची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोप्रायटर, Shivraj Maratha Vadhu Var Suchak Kendra. तर मुलाचे आडनाव आहे यादव, जन्मवर्ष आहे 1992, शिक्षण मुलाचं MBA झालेलं आहे, उंची मुलाची 5 फूट 10 इंच आहे, रंग निमगोरा आहे आणि मुलाला सरकारी नोकरी आहे. अपंगत्व मुलाचं पाहायचं म्हटलं तर मुलाचा ऍक्सिडेंटमुळे 100% ब्लाइंडनेस आहे, मुलाला दिसत नाही, पण तो त्याची सर्व कामे स्वतः करतो. शिक्षण मुलाचं अतिशय चांगलं झालेलं आहे, जॉब सुद्धा अतिशय चांगला आहे. घरची स्थावर मालमत्ता मुलाची एकदम चांगली आहे. जवळजवळ 18 ते 20 एकर मुलाला शेती आहे, स्वतःचं घर आहे, गाडी आहे. स्थावर मालमत्ता मुलाची अतिशय चांगली आहे. एकुलता एक मुलगा आहे, आई वडील आणि मुलगा असे त्यांचा परिवार आहे. मूळ हे सातारा जिल्ह्यातील रहिवासी आहे. महत्वाचं म्हणजे हा मुलगा माझ्या चांगल्या ओळखीतील आहे, स्वभावाने अतिशय चांगला मुलगा आहे, फॅमिली सुद्धा अतिशय चांगली आहे. तर त्यांच्या अपेक्षा काय आहेत आपण पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. तर त्यांच्या अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती मुळात स्वभावानं चांगली असावी, नॉर्मल अपंग मुलगी असेल तर चालेल, फक्त ती मुलगी डोळ्यांमध्ये तिला अपंगत्व नसावं, त्या मुलाचंही अपंगत्व डोळ्यांमध्ये आहे, दुसरं कोणतंही नॉर्मल अपंगत्व असेल तर चालेल, किंवा एखादी मुलगी चांगली असेल, अपंग नसलेली आणि तिची जर यांना स्वीकारायची तयार असेल असंही स्थळ चालेल. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचे कोणीही अपेक्षित बसत असेल तर कृपया हा व्हिडिओ त्यांना जरूर शेअर करा. आणि स्क्रीनवरती जो नंबर दिला तो फक्त अपंग वधू आणि वर यांच्यासाठीच आहे, त्यामुळे कृपया अपंग वधू आणि वर यांनीच या नंबरवरती संपर्क करावा. धन्यवाद. जय शिवराय.